तर आज बनवला आहे मी पोह्याचा नाश्ता आणि इकडे भाजी शिजवलेली आहे. म्हणजे मस्त असं मटणचा बेत असणार आहे आज, मटणची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर हे आता पोहे जे बनवलेले आहे त्याचा आम्ही नाश्ता करून घेतो आणि भाजीसुद्धा शिजत आलेली आहे. नंतर भाजी भाकरी बनवणार आहे आणि इकडे भात पण शिजायला टाकलेला आहे, तो सुद्धा होत आलेला आहे. तर आता मुलांना हा नाश्ता देते मी आधी. खूप दिवसांनी आज मी पोहे बनवलेले आहे बघा, कारण मिस्टर सकाळीच ड्युटीला जातात, मुलगा शाळेत जातो, मुलगी कॉलेजला जाते, तर नाश्त्याची काही गरजच नाही. सकाळीच सगळ्यांचा स्वयंपाक होऊन जातो आणि मुलांना मुलींना किंवा मग माझ्या मिस्टरांना डब्बा देऊन देते मी सकाळीच. तर हे असा नाश्ता वगैरे सहसा बनवत नाही. आज संडे असल्यामुळे सर्वजण घरी आहेत, तर म्हटलं चला आजचं हे सकाळचं रुटीन शेअर करावं तुमच्यासोबत. तर भातसुद्धा शिजला आहे, गॅस बंद करून घेते. भाजीला अजून एक सिट्टी काढून घेते म्हणजे छान अशी शिजल. तोपर्यंत पोह्याचा नाश्ता, बाकीचे कामंसुद्धा मी आवरून घेते. थोडेसे भांडे होते ते सुद्धा मी आताच घासून घेतले आहे आणि नाश्ता झाला की पुन्हा भांडे पडणार. तर इकडे मी कपडे धुवून ठेवले होते. सकाळी सकाळी कपडे, भांडे आणि घर आवरणं खूप धावपळ असते रोजची. तर आज थोडासा उशीरच झाला रविवार असल्यामुळे, पण तरी हे खूप सारे असे कपडे होते बघा आज, तर तेच धुतले आणि आता सुकवायला टाकून येते एकदा. 2-3 दिवस झाले आमच्या इकडे आभाळसुद्धा आलेला आहे, तर एवढं फारसं ऊनसुद्धा नाही आहे, तरी पण हे गच्चीवरती टाकते म्हणजे संध्याकाळपर्यंत थोडे का होईना सुकतील कपडे. तर आज मिस्टरांचे कपडे होते, टावेल, बेडशीट आणि ह्या पायपुसण्यासुद्धा धुतल्या, माझं स्वेटर धुवून टाकलं. भरपूर असे हे कपडे आज मी धुवून टाकले आहे. थोडंसं स्वयंपाकाला उशीरच होता म्हणून म्हटलं चला हे आधी कामं करून घ्या. ही फिरायला जायची बॅगसुद्धा धुवून टाकली आहे आणि पायपुसण्या ज्या जास्त काही घाण झाल्या नव्हत्या तरीसुद्धा मी आज धुवून टाकल्या आहेत. थोडासा वेळ मिळाला की मग हे असे जास्तीचे कामं होतात बघा. तर आता आपण हे छतावरती कपडे सुकवायला टाकत आहे मी.
वॉशिंग मशीन मिळाली मला गिफ्टमध्ये, पण त्याच्यामध्ये न धुता मी हातानेच धुतले आहेत कपडे. ते अजून फिटिंग करायची राहिली आहे मशीन. बाकीचे कामं मी आवरून घेतले होते. कपडे धुवायच्या आधीच घर पुसून घेतलं होतं आणि भांडेसुद्धा घासून घेतले होते. आता नाश्ता झाला. आता कपडे एकदा वाळू घातले की मग छानसा असा मटण भाकरीचा बेत बनवायचा आहे आणि खायचा आहे. मस्त असा हा रविवारचा बेत असणार आहे आमचा. तर हे जेवढे कपडे आहेत बघा तेवढे मी वाळू घालते आणि खाली गेले की परत स्वयंपाक करायचा आहे. तर आजचं हे रविवारचं माझं रुटीन कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. परत भेटू आपण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसह. चला आता मी हे सर्व कपडे सुकवून घेते. सुकवून म्हणजे वाळायला टाकते.